फोटो भी मार लो.
हम्म. बोलो मत, शुरू में मत बोलो.
हम्म.
पानी बहुत है, किसी देना मत. हाँ,
फट रही है. नहीं हो, अपन काय को किसको देंगे.
सव्वीस ते एकोणतीस मध्ये जरा.
हो गया. रोज
अ, सर्वप्रथम सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, माननीय पंतप्रधान मरेन नरेंद्र मोदी साहेब यांच्या अ, आदेशानुसार तसेच अ, Maharashtra शासनाच्या जलसंपदा विभागानुसार यांनी दिलेल्या सूचनांनुसार हर घर तिरंगा या योजनेअंतर्गत हातनूर धरणावरती अ, तिरंगा अ, च्या थीमवरती अ, लाईट बसवण्यात आलेले आहे. दरवर्षी आपण थोड्या प्रमाणात बसवत होतो, परंतु अ, शासनाच्या आदेश असल्यामुळे आपण एक्केचाळीस दरवाजांना अ, हे ल- तिरंग्या कलरचे लाईट बसवलेले आहे. तसेच अ, हे लाईट आता आपण तेरा, चौदा आणि पंधरा हे तीन दिवस चालू ठेवणार आहोत रात्रीच्या वेळेस. अ, तरी सर्व परिसरातील नागरिकांना मी या अ, क्षणाचा आनंद घेण्याचे आवाहन करतो आणि पुन्हा एकदा अ, स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
नाव.
मी एस जी चौधरी, उपविभागीय अधिकारी, पाटबंधारे उपविभाग, सावदा.